खासदार साहेब, आज मिरच्या निसण्याचं काम चाललंय तुमचं आज वडापावसाठी. बऱ्याचदा तुमच्या बोलण्याने मिरची लागते बऱ्याच जणांना.
हा.
कसा अनुभव आहे या दिंडीचा?
मिरची लागते का नाही लागते यापेक्षा माझ्या भाविकांसाठी वडापाव बरोबर मिरची पण दिली पाहिजे, ही या माग भूमिका आहे सगळ्यात महत्वाची.
एवढ्या 2-4 दिवसाचा कसा अनुभव राहिला? किती किती वडापाव दिलेले आहेत, काय भावना आहे?
या वर्षीची जी वारी आहे त्यामध्ये सर्वात जास्त भक्तांचा सहभाग या वारकऱ्यांचा दिसून येतो, कारण की प्रत्येक दिवसाला कमीत कमी या ठिकाणाहून 1 लाख ते 1.25 लाख भाविकांचा नाश्त्याचं नियोजन होत असतं. कारण यावर्षी पाऊस चांगला समाधानकारक झाल्यामुळं वारकरी, बहुतांशी वारकरी आज अखंड महाराष्ट्रातून आपल्या पांडुरंगाच्या भक्ताला त्या ठिकाणी दर्शन, आपल्या पांडुरंगाच्या दर्शनाला आलेले आहेत.
लंके साहेब, हे जे तुमचं आता कितवं वर्ष आहे या सेवेचं, मतदारसंघ सोडून तुम्ही एवढं मोठं काम करताय, कसं वाटतंय?
हा, मतदारसंघात काम करणं याचा अर्थ स्वार्थ असतो. स्वार्थाच्या पलीकडे पण काहीतरी ज्यावेळेस आपण वारकरी म्हणून घेतो तर त्यावेळेस स्वार्थाच्या पलीकडे काम करायचं असतं. मी या ठिकाणी कोण आहे काय आहे यापेक्षा मी एक वारकरी आहे, या हेतूने आम्ही सगळेजण काम करतो. सगळे वेगवेगळ्या पदावर काम करणारे मोठमोठ्या मंडळी आहे, पण काम करतात सगळे. तर आमच्या भाविकांनी, आमच्या भक्तांनी पहाटे 4:30ला चहा दिलाय करून, असे पण भक्त आहे आमचे सगळे.
लंके साहेब, लंके साहेब, आपल्या मावळाच्या माध्यमातून तुम्ही गडकिल्ले स्वच्छता करताय, इथे येऊन वारकऱ्यांची सेवा करताय, राजकारणातही तितकंच वजन आहे, हे सगळं एकत्र कसं घडून आणताय?
राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करायचं असतं, राजकारणाच्या पलीकडे मोठी दुनिया आहे, ती म्हणजे खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदाय. आणि आम्ही जे गड किल्ले संवर्धन करतो, छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आपण राजकारण समाजकार्य करतो. त्या राजांच्या ज्या वास्तू आहेत त्या अखंडितपणे प्रेरणादायक वास्तू त्या राहिल्या पाहिजे आणि ते विचार तळागाळात गेले पाहिजे. या भूमिकेतून आम्ही आपला मावळाच्या नावाने काम करतो.
धन्यवाद साहेब. तुमचं नाव आणि किती दिवसापासून सेवा झाली आणि तुमच्या पायाला काय झालंय इथे?
मी बाळासाहेब खिलारी, निलेश लंके प्रतिष्ठानचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. 2 ते 4 पर्यंत सन्माननीय खासदार निलेश लंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर येणाऱ्या वारकऱ्यांसाठी ते नाश्ता, चहा, नंतर बिस्किट असतील, वडेपाव असतील, भजीपाव असतील, पंढरपूरच्या येणाऱ्या वारकऱ्यांसाठी सन्माननीय खासदार साहेबांच्या माध्यमातून आज तिसरा दिवस, चौथा दिवस, या चौथ्या दिवसापर्यंत वारकऱ्यांची सेवा करण्याचं काम nileshlanke प्रतिष्ठान आणि मावळा सहकारी मित्रमंडळ हे संपूर्ण काम करीत आहेत. आणि जे वारकरी सांप्रदायिक आहेत हे संपूर्ण महाराष्ट्रात प्रथमतः खासदार साहेबांच्या माध्यमातून या वारकऱ्यांची सेवा करण्याचं काम, या पंढरपूरकरी रस्त्याने वारकऱ्यांचं काम स्वतः खासदार साहेब त्या वडेपाव भजे वाटायचं काम स्वतः करत आहेत आणि त्या वारकऱ्यांची सेवा करण्याचं काम या माध्यमातून या nileshlanke प्रतिष्ठान आणि मावळा सहकारी यांना मिळत आहे.
चला, बाबुर्डी यांच्या दिंडीच्या रेप चालकांना विनंती आहे, आपला रेप थोडासा पुढे घ्या.
आणि या माध्यमातून महाराष्ट्रात प्रथमतः असा खासदार या महाराष्ट्राने पाहिलेला आहे की संपूर्ण वारकऱ्यांच्या पायाला हात लावून सर्व आशीर्वाद घेण्याचं काम या पंढरपूरच्या नगरीमध्ये nileshlanke साहेबांना मिळत आहे.
पाठीमागून थोडी गर्दी झालेली आहे. बाबुर्डी यांचे ड्रायव्हर रेप पुढे घ्या.
3 दिवस झाला आम्ही काम करत असताना इथे वड्याची एक प्लेट घेऊन जाताना मध्ये रस्त्यामध्ये दगड होते, दगडातून तो पाय सटकला आणि तो पाय मुरगाळल्यामुळे इथे साईडला बसत आहे आणि सध्या आमचे सहकारी काम करतात.
त्या ठिकाणी भैरवनाथ जोगेश्वरी दिंडीच्या रेपाच्या ठिकाणी आगमन झालेलं क्षेत्र आंबेनगर त्या आंबेनगर ड्रायव्हरांनी दिंडी चालक आणि विनेकरी महाराजांना विनंती आहे.
तुम्ही लय टायमाला थांबलेत माझ्यापाशी.
चहा हा प्रत्येकाला लागत असतो आणि या ठिकाणी तुम्ही बघत असाल चहाचं काम सुरू आहे.
हा, बासुंदी चहा आहे, बासुंदी चहा
दादा, आम्हाला चहा मिळेल काय?
100% देणार ना. आम्ही पांडुरंगाच्या वारकऱ्यांसाठी अहोरात्री इथं काम करतोय, तुम्हाला का देणार नाही? तुम्ही पण विठ्ठलाचे पांडुरंगाचे भक्त म्हणून या ठिकाणी आला आहेत.
कसा अनुभव आहे वारीला सेवा करतायत?
खूप आनंद वाटतोय nileshlanke साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी nileshlanke प्रतिष्ठान आणि आपला मावळा या संघटनेच्या मार्फत या ठिकाणी आम्हाला काम करायला मिळतोय, हे आमचं खूप मोठं भाग्य आहे. त्याच्यामुळं nileshlanke साहेबांचा त्या ठिकाणी मी आभार मानतो. आता आज या ठिकाणी हा वैष्णवांचा एवढा मोठा मेळावा त्या ठिकाणी भरतोय. आज लाखो भाविक या ठिकाणून जात आहेत. कुठे ना कुठेतरी आपणही समाजाचं देणं लागतो. आज या ठिकाणी मी कंप्लीट 3 दिवस झालं फक्त nileshlanke साहेबांच्या शब्दापोटी हा चहा सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आमच्या चहाची क्वालिटी बासुंदी चहा म्हणून या ठिकाणी वारकरी अतिशय आनंदाने त्या ठिकाणी चहाचा स्वाद घेत आहेत.
खऱ्या अर्थाने या चहाचा स्वाद इतका छान येतोय आणि चहावर राजकारण शिजत असतं, चहावर अनेक गप्पा होतात, मात्र हा वारीतला स्पेशल चहा मी सुद्धा पिऊन बघणार.
चहा कसा वाटतोय त्याचंही तुम्ही आम्हाला रिप्लाय देताल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
खूप छान आहे, खूप छान आहे. यामध्ये विठ्ठलाची भक्ती आहे, तुमची सेवा आहे.
Thank you, thank you. आणि हे पूर्ण म्हशीचं दूध आहे. म्हशीचं दूध असल्यामुळे आणखीन घट्ट प्रमाणात हा चहा त्या ठिकाणी बासुंदी चहा म्हणून त्या ठिकाणी वारकऱ्यांना मिळतोय.
या ठिकाणी जे आपल्या सर्व स्वयंसेवक काम करतायत तर कसा आनंद मिळतोय आणि काय भावना आहेत?
खऱ्या अर्थाने स्वयंसेवकांना nileshlanke प्रतिष्ठान असेल, आपला मावळा संघटना असेल, आज या स्वयंसेवकाला या पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी जाणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याची खऱ्या अर्थाने या ठिकाणी सेवा करायला मिळते. म्हणजे खऱ्या अर्थाने माणसारूपी मिळालेला हा देव म्हणून त्याची सेवा केल्या जाते. इथं सर्वच आपल्या प्रतिष्ठानचे कार्यकर्ते असतील, तसंच मावळा संघटना याचे पदाधिकारी असतील, सर्वच गेल्या 3 दिवसापासून या नगर भागाकडून तसंच आपल्या या सोलापूर जिल्हा असेल, आपला ahilyanagar जिल्हा असेल आणि नाशिक जिल्हा असेल, या भागाकडून जे सर्व वारकरी येणारे, या मार्गातून जाणारे वारकरी असतील, रोज किमान 1.5 ते 1.75 लाख या मार्गावरून वारकरी पंढरीमध्ये दाखल होतात. आज यांची गेल्या 3 दिवसापासून सेवा करतायत. म्हणजे खऱ्या अर्थाने कुणी बिसलरी वाटप करतंय, तर कुणी चहा वाटप करतंय, कुणी बिस्किटचे पुडे वाटप करतंय, वडापाव असतील, भजे असतील, याचा प्रत्येक मावळा या ठिकाणी तुम्हाला काम करताना दिसत असेल. या सर्व झाल्यानंतर संध्याकाळी साफसफाईचं काम असेल. हा आगळा वेगळा उपक्रम आहे. आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे काही आरोग्याच्या समस्या असतील या ठिकाणी तुम्हाला आरोग्य वाहिनी पाहायला भेटेल. लोकांच्या पायाला फोड आले असतील, कुणाच्या पायाला गोळे आले असतील किंवा अपचन कुणाला होत असेल तर त्यासाठी इथं चांगली डॉक्टरांची टीम आहे. तेही सगळ्या पेशंटची तपासणी करून त्यांना उपचार या ठिकाणी दिला जातो. असा अनोखा कार्यक्रम आपल्या ahilyanagarचे खासदार लोकनेते nileshlanke साहेब यांच्या माध्यमातून हा उपक्रम चालू आहे. दर सालाबाद प्रमाणे याही वर्षी हा उपक्रम खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे.
वडापाव, भजे, परत चहा पण, पाव येतं, पाण्याची बॉटल आहे, हे सगळं वारकऱ्यांना ही सेवा देण्यात येते. त्याशिवाय आरोग्याची पण सेवा देण्यात येते. पायाला जर गोळ आले तर त्याला क्रीम लावणे, त्यांना काय औषधं लागणे ते देणं. आणि सगळं संपल्यावर इथं सर्व मावळे आणि स्वतः खासदार साहेब सगळे मिळून स्वच्छता देखील रोजच्या रोज करतात की आपण ahilyanagar मधून इथं आलो, आपण सेवा जरी करतो तर जी काही इथं अस्वच्छता होती या सगळ्या मोहिमेमध्ये ती नंतर सर्वजण संध्याकाळी मिळून स्वच्छता देखील करतात. प्रत्येक बॉटल, प्रत्येक कचरा, प्रत्येक प्लास्टिक, प्रत्येक खाली पडलेली गोष्ट परत गोळा करून ती एक गोणीत भरून दिली जाते. आणि इथले 2-3 गरीब लोक आहेत, हे गरीब लोक हे भगवान विकतात. मागच्या वर्षी यांना जवळजवळ 60-70 हजार रुपये गरीब लोकांना भेटले हे पाण्याचे बॉटल वगैरे विकून. तर हे देखील असे लोक मिळून काम करतात, म्हणजे कोणतीच गोष्ट इथं वाया जात नाही.
नमस्कार माऊली, मी आता परिते इथे आहे. परितीमध्ये nileshlanke यांचं nileshlanke प्रतिष्ठान आपला मावळा यांच्याकडे जी सेवा चालू आहे त्याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला इथे दाखवतीये मी. डॉक्टर आहेत, डॉक्टर खुद्द या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा करतायत. डॉक्टर, काय मनी भाव आहे, एक डॉक्टर पेशा आहे आणि आज वारकऱ्यांच्या चरणांची मालिश करताय, कसा अनुभव आहे?
सगळ्यात पहिले तर आपण जेव्हा वारीला येतो त्यावेळेस इथे कुणी डॉक्टर किंवा आपण सगळे आपले जे हावभाव आहेत किंवा आपलं जो मोठेपणा आहे तो घरी सोडून येतो, प्रत्येक जण माऊली म्हणून येतो. माऊलीच्या दिंडीमध्ये हाही माऊलीची सेवा करताना एक परमानंद भेटतो आणि खासदार nileshlanke साहेबांच्या नेतृत्वाखाली हा जो काही उपक्रम चालू आहे याच्यामध्ये आपण आपला स्वतःचा विसर पडून या माऊलीच्या सागरामध्ये एकदम डुबल्यासारखं वाटतं आणि हा आनंद आपल्याला आयुष्यात परत कधीही न भेटण्यासारखा आहे.
एवढे वारकरी एवढं लांब लांबून चालून येत आहेत आणि तुम्ही त्यांच्या अशा पायाची मालिश करून देता, काय आशीर्वाद काय देताय?
आशीर्वाद बोलण्यापेक्षा माऊलीचे जेव्हा इथे कुठलाही वारकरी येतो आणि त्यांची आपण त्याच्यामध्ये कुठलाही वारकरी असो त्याची आपण ज्यावेळेस सेवा करतो त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपल्याला त्या परमात्म्यानेच आशीर्वाद दिल्यासारखी एक भावना असते आणि त्यांच्या डोळ्यातून आपण जेव्हा पूर्ण त्यांची मालिश करून ते परत जातात त्यावेळेस ते आपल्याला जे नमस्कार करतात ते पण आपल्यामध्ये एक माऊली शोधत असतात की माऊलींनीच आपल्याला इथे आशीर्वाद रूपी मालिश केलेली आहे.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध, तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon रोड. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.